दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र दिवस. श्री स्वामी समर्थ महाराजांसारख्या दिव्य गुरूंना या दिवशी सेवा करून आपली भक्ती व्यक्त करता येते. या व्हिडिओमध्ये मी स्वामींची सेवा कशी करावी याचे मार्गदर्शन केले आहे. गुरुपौर्णिमेला श्री स्वामी समर्थांची सेवा अशी करावी. पहाटे लवकर उठून स्नान करावे. घर व देवघर स्वच्छ करावे. स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती चंदन, कुंकू, फूल, अत्तर लावून सजवा. तुळशीपान, बेलपत्र, गंध आणि आबीर अर्पण करा. एकशे आठ वेळा किंवा जास्त वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करा किंवा त्यांच्या गाथेचा पाठ करा. श्री स्वामीचरित्र सारामृतातील अध्याय वाचा. घरच्या घरी किंवा मंदिरात बसून स्वामी चरित्र वाचा. रोज एक दोन अध्याय वाचले तरी उत्तम. विशेषतः गुरुपौर्णिमेला गुरुमहिमा किंवा स्वामींच्या चमत्कारांची गोष्ट वाचावी. घरच्या घरी किंवा समूहाने स्वामींचं भजन कीर्तन आयोजित करा. काही वेळा केवळ ओम अभयदाता श्री स्वामी समर्थ हे गाणं सतत ऐकणंही उपासना ठरते. अन्नदान करा. गाईला, गरिबांना किंवा साधूंना. गुरुस्थानी स्वामींच्या मंदिरात वस्त्र, नारळ, फळ, तूप, धूप अर्पण करा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकाचा उच्चार करा. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त गुरुपौर्णिमेची उपासना कशी करावी इतकंच नव्हे तर गुरुपौर्णिमेचा खरा अर्थ आणि स्वामींनी दिलेली शिकवण हेही सांगणार आहे. चला तर जाणून घेऊया गुरुपौर्णिमेचा खरा अर्थ आणि स्वामींनी दिलेली शिकवण. जेव्हा मी हारलो तेव्हा माझे स्वामी मला सापडले. सांगली जिल्ह्यातील एका खेड्यात नामदेव शिंदे नावाचा युवक राहत होता. त्याचा संसार फारसा व्यवस्थित नव्हता. बायको आजारी, मुलगा अपंग आणि शेतीत तोटा. सततच्या दुःखातून तो नैराश्याने भरून गेला होता. एक दिवस त्याने निश्चय केला की हे आयुष्यच व्यर्थ आहे, आता शेवट करावा. हे ठरवून तो घरातून निघून गेला. तेव्हा गुरुपौर्णिमा अवघ्या दोन दिवसावर होती. रात्री जंगलातून जाताना त्याला एक जुनी समाधी दिसली. थोडी विश्रांती घ्यावी म्हणून तो तेथे बसला. तेथे एक साधू माणूस येऊन बसला आणि म्हणाला, बाळ, आयुष्य सोडण्याचा नाही. गुरु असतात मदतीसाठी. तू का हरलास एवढ्यात? नामदेव डोळे मोठे करून साधूंना बघत राहिला. त्याचं मन थोडं शांत झालं. साधू म्हणाले, दोन दिवसांनी गुरुपौर्णिमा आहे. श्री स्वामी समर्थांना मनापासून साकडं घाल. त्यांनी लाखोंच्या जीवनात उजेड आणला आहे. तुझं काय नाही करू शकत? साधू उठून चालते झाले. नामदेव विचार करत राहिला आणि पहिल्यांदाच त्याच्या मनात आशा निर्माण झाली.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी नामदेव अक्कलकोटला पोचला. हजारो लोकांनी गर्दी केली होती. त्याने डोळ्यात पाणी आणून देवळात प्रवेश केला आणि मनातून ओरडला, स्वामी, आता सर्व सोडून आलोय. तुमचं शरण घेतो, मार्ग दाखवा. त्या क्षणी मंदिरातल्या सेवेकऱ्याने त्याला हाक मारली, तूच का नामदेव? कोणीतरी तुझ्या नावाने अन्नदानाचं सामान ठेवून गेलंय. तो चकित झाला. त्याला कोणीच ओळखत नव्हतं. मग पुजारीने एक प्रसादाचा नारळ त्याच्या हातात दिला आणि म्हणाले, स्वामी म्हणाले होते, तो माझा भक्त अडचणीत आहे, पण मी त्याचं आयुष्य बदलणार. त्या दिवशीपासून नामदेवने स्वामींची सेवा, नामस्मरण सुरू केलं. त्याच्या जीवनात खूप बदल झाले. शेती पुन्हा बहरली, बायको बरी झाली, मुलालाही योग्य उपचार मिळाले. गुरु केवळ उपदेश करत नाहीत, ते उद्ध्वस्त झालेलं आयुष्य उभं करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वतःला गुरूच्या चरणी अर्पण करण्याचा दिवस. स्वामी समर्थांची सेवा, श्रद्धा आणि नामस्मरण कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.